नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील उमराणी येथे द्राक्ष बागेतील द्राक्ष बेदाणा करण्यासाठी ट्रॅक्टरने नेत असताना ट्रॅक्टरचा ताबा सुटून विहिरीत पडून महादेव अण्णाप्पा बिरादर गुंडबडगी वयवर्ष पंचेचाळीस हा डोकीस मार लागून जागीच मयत झाला. ही घटना सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. उमराणी गावापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या बसर्गी रोडवरील नामदवस्तीजवळ ही घटना घडली. मयत महादेव अण्णाप्पा बिरादार गुंडबडगी यांची शेती आहे. द्राक्षे विकण्याऐवजी बेदाणा करण्यासाठी ठेवले होते. बागेतील द्राक्षे तोडून ते बेदाणा शेडकडे ट्रॅक्टरने नेत असतानाच त्यांच्या स्वतःच्या शेतातील विहिरीजवळ ट्रॅक्टरचा ताबा सुटून ते स्वतः विहिरीत पडून डोक्यास मार लागून जागीच मयत झाले. दुपारी जत येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी जत पोलिसात अपघातात मयत अशी नोंद झाली आहे. मयत अण्णाप्पा यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.
आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.